Kolhapur ला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी काळम्मावाडीची थेट पाईपलाईन योजना आज बुजवडे गावाजवळ फुटली. पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर शुद्ध पाणी वाया गेलंय. दरम्यान निकृष्ट दर्जाच्या कामामुळे सतत थेट पाईपलाईन फुटत असल्यानं परिसरातील शेतीचं मोठं नुकसान होतंय. शिवाय Kolhapur सुद्धा पाण्याची टंचाई जाणवते. त्यामुळे फुटलेल्या पाईपची चौकशी व्हावी आणि निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
काळम्मावाडी धरणाच्या दूधगंगा प्रकल्पामधून Kolhapur शहराला शुद्ध पाणीपुरवठा होण्यासाठी थेट पाईपलाईन योजना राबवण्यात आली. मात्र योजनेच्या सुरुवातीपासूनच या पाईपलाईनला अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. त्यामुळे ही योजना कुचकामी ठरतीये. या योजनेच्या कामात निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरल्यामुळेच सतत पाईपलाईनला गळती लागली आहे. मात्र ही गळती नसून वॉलमधून पाणी जात असल्याची सारवासारव या योजनेचे प्रोजेक्ट मॅनेजर राजेंद्र माळी करतायत. बुजवडे गावाजवळ आज सकाळी ही थेट पाईपलाईन 10:30च्या सुमारास फुटली. त्यामुळे दिवसभर लाखो लिटर पाणी वाया गेलं. तर पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात बाहेर येणाऱ्या पाण्याच्या लोंढ्यामुळे परिसरातील काही शेतकऱ्यांची शेती तुटून कालव्यात गेली. तर कालव्यावर बसवलेलं इंजिनही पाण्याच्या प्रवाहामुळे पाणी आणि मातीच्या खाली दबलं आहे. संध्याकाळपर्यंत या पाईपमधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू होता. गंभीर बाब म्हणजे पाईपलाईन फुटल्याचं कळवूनही ठेकेदारानं पाईपमध्ये येणारं पाणी बंद केलं नाही. तर गळती लागल्यास तत्काळ पाणी बंद होणार असं सांगणारे अधिकारी तिकडं फिरकले सुद्धा नाहीत. या पाईपलाईनला आजपर्यंत तुरंबे, अर्जुनवाडा, तळाशी, शेळेवाडी, ठिकपुर्ली, हळदी अशा ठिकाणी गळती लागून लाखो लिटर पाणी वाया गेलंय. शिवाय परिसरातील शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र प्रशासनानं त्या शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई दिलेली नाही. ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळेच थेट पाईपलाईनला सतत गळती लागत असल्याचा आरोप भाजपाचे जिल्हा कोषाध्यक्ष विलास जाधव, लहुजी जरग, रामभाऊ पाटील, साताप्पा सूर्यवंशी यांच्यासह भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय.
आज सकाळी 10 वाजता बुजवडे गावच्या हद्दीमध्ये थेट पाईपलाईनला मोठ्या प्रमाणावर एक लिकेज झालेला आहे आणि त्यातून हजारो लिटर पाणी आता वाया जायला चालू आहे. थेट पाईपलाईनच्या सुरुवातीपासून अगदी अनेक ठिकाणी अशा लिकेज होऊन गळती मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं हजारो रुपयाचं नुकसान होत आहे. महापालिकेचे अधिकारी येतात, फक्त नुकसान भरपाई देतात आणि नुकसान भरपाई देतो असं सांगतात, पण प्रत्यक्षात आजपर्यंत एकाही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. या थेट पाईपलाईनच्या कामाची अगदी तांत्रिकदृष्ट्या चौकशी करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
घाईगडबडीत केलेल्या या कामाद्वारे माजी गृहराज्यमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणात ढपला पाडल्याचा थेट आरोप भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य लहू जरग यांनी केलाय.
Kolhapur ला थेट पाईप लाईन गेलेली आहे, ती बुजवडेजवळ फुटलेली, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तर यात केवढा बंटी पाटलांनी धपला मारून शेतकऱ्यांचे नुकसान करायचे ठरवलेलं आहे.
याची चौकशी भाजप सरकारनं व आत्ताच्या सरकारने करावी अशी माझी मागणी आहे.
गळतीमुळे पुढील 2 दिवस कोल्हापूरकरांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासणार आहे. तर डाव्या कालव्यात शेतातील माती मोठ्या प्रमाणात वाहून गेली आहे. थेट पाईपलाईनच्या सुरुवातीपासूनच लागलेलं गळतीचं ग्रहण कधी सुटणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.